थँक्यू ही ऑपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल खूप चांगलं वाटतं आहे तुमच्याशी थेट आमचे सगळे प्रॉब्लेम सांगायला आणि तुम्ही ऐकायला इथं आला त्याच्याबद्दल खूप थँक्यू मी माझा प्रॉब्लेम घेऊन आले आहे मगरपट्टा साऊथ गेटपासून नोबल हॉस्पिटलपर्यंत जो एक फुटपाथ आहे तो अजिबातच नाही आहे म्हणायला पाहिजे नो नोबल हॉस्पिटल टू मगरपट्टा साऊथ गेट एक दोन पॅचेसमध्ये थोडंफार फुटपाथ आहे पण बाकीच्या वेळेला बाकीच्या ठिकाणी खूप एन्क्रोचमेंट झालेली आहे इस्पेशली मगरपट्टा साऊथ गेटच्या बाजूला तिथे बार टाकलेले आहेत आणि पत्रा लावून तिथे कंपाऊंड करून ठेवलेलं आहे त्याच्यामुळे ना तिथं चालले अब्सुल्युटली फुटपाथ साठी रस्ताच नाही आणि तीन कंपाऊंड का आहे बार टाकलेले आहेत त्याच्यामुळे तिथं चालणं मुश्किल होतं इस्पेशली पावसाळ्यामध्ये ज्यावेळी पूर्ण रस्ता पूर्ण ट्रॅफिक होतो सिनियर सिटीजन्सना चालणं फार मुश्किल होतं हे स्वतः कमिशनर आहेत हे स्वतः त्याची नोंद घेतील मी पण घेतो आणि आम्ही त्याच्यातनं तर आणखीन एक माझी रिक्वेस्ट होती इट इज नॉट अ कंप्लेन सोलापूर रस्ता जो आहे त्याच्या ठीक पूर्वी म्हणजे पंधरा वीस वर्षापूर्वी ज्यावेळी रोड डिवायडर केले त्याच्यामध्ये झाडं लावलेली आहेत आणि त्याच्यामुळं खूप सुंदर सावली येते पण आत्ता जे मागच्या एका एक वर्षात जो रे रोड डिवायडर केलेला आहे ना फक्त डिवायडरची दगडं टाकलेली आहेत ना झाडं लावण्यासाठी काही स्कोप आहे ना काही आहे रस्ता खूप मोठा आहे सोलापूर रोड पण झाडं लावण्यासाठी जे काही करायला हवं होतं ना ते काही केलेलं नाही आहे खूप सुंदर केलं तर आणि रोड डिवायडर आहेच पण तिथं झाडं लावण्यासाठी स्कोप करा लावा असं म्हणेन आपले हे महत्वाचे जरा अशा ज्या एन्व्हायरमेंटचा विचार करणारं नागरिक आहेत त्यांनाही समाधान मिळतं आपलं शहर पण स्वच्छ होतं झाडंही चांगली लागतात बरं तिथं तुम्ही ती जी झाडं लावली ती चांगली दिसतात नाही का हडप सर खूप सुंदर गार्डनिंग आहे सर ते Thank you so much.